नमस्कार सर्वांना. Mukhymantri Yuva Karya Prashikshan Yojana आता सगळ्यांना माहित आहे की आधार व्हेरिफिकेशन सुरू आहे आणि जे तुमचे 5 महिने कार्यकाळ वाढून आलेला आहे, तर त्या 5 महिन्याच्या कार्यकाळामध्ये तुम्हाला आधार व्हेरिफिकेशन करणं खूप गरजेचं आहे. तर आधार व्हेरिफिकेशन कशा पद्धतीने प्रोसेस बाय प्रोसेस करायचं आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहे. त्याच्यामध्ये तुमची बँक डिटेल असेल, पर्सनल डिटेल असेल, ॲड्रेस डिटेल असेल, क्वालिफिकेशन डिटेल असेल, बँक डिटेल, डॉक्युमेंट, अशा सगळ्या ते तुमचे काही अडचणी आहेत त्या सगळ्या आज सॉल्व्ह होणार आहे. तुम्हाला कुठलेही हजार व्हिडिओ बघितला, तुम्हाला कुठलाही व्हिडिओ बघायची गरज नाही, तुमच्या सगळ्या अडचणी एकाच व्हिडिओमध्ये सॉल्व्ह होणार आहे. तर चला बघूया आपण. बघा, हे मॅन्युअल आहेत, कौशल्य विकास रोजगार उद्योजकता आयुक्तालयामधून आलेला आहे आणि सगळ्यांना आपली प्रोफाईल तयार करायची आहे. तर प्रोफाईल तयार करण्यासाठी जी वर लिंक दिलेली आहे cmkpy mahaswayam government.in, याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन पण तुम्ही लिंक ओपन करू शकतात. तर बघा, या लिंक तुम्हाला ओपन करून घ्यायची आणि ही लिंक ओपन केल्यानंतर हे जे तुम्हाला इंटर लॉग इन दिसतंय, इंटरनल लॉग इन, तर इथं तुम्हाला जायचंय. तुम्ही बघू शकता इथं त्यांनी ऑप्शन सुद्धा दिलेले बघा, क्लिक ऑन इंटरनल लॉग in. इथं भरपूर सारे ऑप्शन आहे, home, vacancy, scheme, download, gallery, internal login, employee login, admin login. तुम्हाला जेवढे काही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये सध्या रुजू आहे त्यांच्यासाठी हे इंटरनल लॉग इन आहे. म्हणजे त्यांना त्यांची प्रोफाईल, त्यांचं बँक डिटेल, त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन साठी इथं तुम्हाला लॉग इन करायचं आहे बघा इंटरनल लॉग इन मध्ये. आता त्याच्यानंतर तुमच्यासोबत इंटरनल लॉग इन केल्यानंतर तुमच्या समोर असा टॅब ओपन होईल बघा. आता हा टॅब ओपन झाल्यानंतर तुम्हाला युजर आयडी म्हणजे काय बऱ्याच लोकांना समजत नाही. युजर आयडी म्हणजे काय टाकायचं, तर युजर आयडी म्हणजे तुमचा आधार क्रमांक इथं टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला जास्त काही करायचं नाही, फक्त आधार क्रमांक टाकायचा आणि पासवर्ड जो तुम्ही जनरेट केलेला आहे तो पासवर्ड इथं टाकून घ्यायचा आहे. जो जो कॅप्चर कोड दिसतोय हा भरून घ्यायचा. समजा 2 + 2 इथं 4 होतात, तर इथं समजा आपण 4 लिहून घेणार. अशा पद्धतीने जर तुमच्याकडे युजर आयडी नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, इथं फॉरगेट पासवर्ड वर क्लिक करायचंय. जर तुम्ही फॉरगेट पासवर्ड होत नसेल तर इथं साइन अपचा ऑप्शन आहे बघा. सगळ्यात प्रथम जर पहिल्यांदाच ही वेबसाईट ओपन करत आहे कोणी तर पहिल्यांदा तुम्हाला साइन अप करून घ्यायचं आहे. जर तुम्ही साइन अप केलं असेल तर इथं एक फॉरगेट ऑप्शन आहे, त्या फॉरगेट ऑप्शनवर जायचं तुम्हाला आणि फॉरगेट करायचं. तिथं तुम्हाला आधार क्रमांक विचारतो, आधार क्रमांक टाकायचा, तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल, तो OTP टाकून घ्यायचा. ते म्हणतात क्रिएट पासवर्ड, म्हणजे तुम्हाला पासवर्ड जनरेट करायचा राहतो. तुम्ही तिथंच लगेच पासवर्ड जनरेट करून घ्यायचा आणि पासवर्ड जनरेट केल्यानंतर इथं युजर आयडी मध्ये परत एकदा तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाकायचा आणि जो पासवर्ड जनरेट केलेला आहे तो पासवर्ड टाकून घ्यायचा आणि काय म्हणायचं, लॉग इन म्हणायचं. लॉग इन म्हणल्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारे येईल. आधार क्रमांक तुमचा इथं दिसल तुम्हाला. आधार क्रमांक दिसल्यानंतर तुम्हाला परत एकदा एक OTP विचारेल, तुमच्या मोबाईलवर एक OTP पाठवेल, तो OTP इथं टाकून घ्यायचा. OTP टाकल्यानंतर व्हेरिफिकेशन OTP करायचा आहे तुम्हाला. व्हेरिफिकेशन OTP केल्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारे डॅश ओपन होईल. जर तुम्ही मोबाईलमध्ये करताय तर तुम्हाला मोबाईलमध्ये करताना तुम्ही जर क्रोम ब्राउझरवर ओपन करताय तुम्हाला क्रोम ब्राउझरवर ओपन केल्यानंतर तुम्हाला मोठी स्क्रीन करायची. समजा लार्ज कॅपमध्ये तुम्ही तुमच्या स्क्रीनवर जाताना तुम्ही जेव्हाही मोबाईलवर काही ओपन करताय, समजा ज्यांच्याकडे लॅपटॉप आहे ते लॅपटॉपवर करतील, पण ज्यांच्याकडे मोबाईलवर आहे त्या मोबाईलवर त्यांनी लार्ज कॅप स्क्रीन करून त्यांनी ह्या सर्व गोष्टी करायच्या. आता इथं माय प्रोफाईलवर आल्यानंतर तुम्हाला इथं तुमची युजर ID दिसल, तुमचं नाव दिसल, तुमचा मोबाईल क्रमांक, ईमेल ID दिसल. आता आपल्याला इथं माय प्रोफाईलवर क्लिक करायचं आहे. माय प्रोफाईलवर क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारे डॅशबोर्ड येईल. Personal detail, address detail, qualification detail, bank detail, document आणि डिक्लेरेशन. बऱ्याच साऱ्या लोकांना क्वालिफिकेशन डिटेल मध्ये प्रॉब्लेम येतोय आणि डॉक्युमेंट मध्ये प्रॉब्लेम येतोय आणि बँक डिटेल मध्ये प्रॉब्लेम येतोय. तर हे तीन जे प्रॉब्लेम तुम्हाला येत आहे ते आज 100% सॉल्व्ह होणार आहे. तुमचा कुठलाही जरी प्रॉब्लेम असला तरच तो सॉल्व्ह होणार आहे. पर्सनल डिटेल मध्ये तुमचा फोटो इथं आपोआप येईल, तुमचा आधार क्रमांक सुद्धा येईल, तुमचं नाव आलेलं असेल, तुम्ही जर नसेल आलेलं तर तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. तुमची date of birth, age, mobile क्रमांक, हे जे लाल अक्षरात जे टिक दिसत आहे तुम्हाला इथं, हे कंपल्सरी तुम्हाला भरावंच लागेल. हे जर तुम्ही एखादा पॉइंट, हे एज आहे, हा डेट ऑफ बर्थ आहे, हे जर तुम्ही भरलं नाही आणि खाली जर सबमिट करायला गेले, हे अपडेट करायला गेले तर ते अपडेट होणार नाही. त्यामुळं जेवढं इथं लाल अक्षरात हे टिक दिलेलं आहे तेवढ्या तुम्हाला भरणंच आहे. Caste, sub caste, marriage status, nationality, religion, तुमच्या वडिलाचं नाव, आईचं नाव, हे सगळं भरणं आहे. हे जर भरलं त्याच्यानंतर तुम्हाला अपडेट म्हणायचं आहे, हे ही प्रोफाईल अपडेट होऊन जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला ऍड्रेसची डिटेल येईल, ऍड्रेस डिटेल फिल करायचं आहे. पर्सनल डिटेल झाली, आता ऍड्रेस डिटेल भरताना तुम्हाला इथं हाऊस नंबर, तुमच्या घराचा काय क्रमांक आहे तो टाकून घ्यायचा आहे, तुमच्या गावाचं नाव, तुमच्या डिव्हिजनचं नाव, डिस्ट्रिक्टचं नाव, तालुक्याचं नाव, पिनकोड टाकून घ्यायचा आहे. जर दोन्ही ऍड्रेस सेम असेल तर इथं ट्रू म्हणायचं आहे, सेम तसाच ऍड्रेस खाली येऊन जाईल.
जर दोन्ही वेगवेगळं असेल तर तुम्हाला वेगवेगळा ऍड्रेस टाकून घ्यायचा आहे. आता एवढं डिटेल भरल्यानंतर तुम्हाला अपडेट यावर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही अपडेट वर क्लिक करशाल सक्सेसफुल येईल आणि पुढे तुम्हाला क्वालिफिकेशनची माहिती विचारलं जाईल. आता बघा, क्वालिफिकेशन मध्ये इथं ग्रुप आहे, इथं भरपूर सारे क्वालिफिकेशनचे ऑप्शन आहे. तुमचं काय झालेलं आहे, उच्चतम शिक्षण काय झालेलं आहे, कोणत्या ग्रुपमध्ये क्वालिफिकेशन झालेलं आहे, भरपूर सारे ऑप्शन आहेत. तिथं जे असेल ते सिलेक्ट करून घ्यायचं. तुमचं स्ट्रीम कशामधून तुम्ही करताय ते सिलेक्ट करून घ्यायचं. एज्युकेशन काय आहे, तुम्ही कोणत्या सेक्टरमधून करताय ती सिलेक्ट करून घ्यायचं. तुमचं स्पेशलाइज सब्जेक्ट काय आहे तो करायचा आहे. तुम्ही पास आहे का सध्या शिकत आहेत का ॲपियर आहेत, जे पण काही आहे ते इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पर्सेंटेज काय आहे तुमच्या पर्सेंटेज सिलेक्ट करून घ्यायचं. तुम्ही कितव्या वर्षी लास्ट इयर जे तुम्ही शिकत आहात, लास्ट इयर किती पास झालते त्याचा इयर टाकून घ्यायचं. माध्यम जे असेल ते टाकून घ्यायचं आहे. बोर्ड टाकून घ्यायचं आहे तुमचं. त्याच्यानंतर have a complete any skill development course if yes please specify. तुम्ही कोणत्या तरी स्पेशल कोर्स केलेला आहे का, जर केला असेल तर तुम्ही तो टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर किती वर्षापासून तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहेत, स्टडिंग तुम्ही सध्या शिकत आहेत का, का स्टडी बंद आहेत, असे सगळे जेवढे ऑप्शन आहे लाल अक्षरात ते सगळे भरून घ्यायचे आहे तुम्हाला. आणि भरल्यानंतर तुम्हाला अपडेट म्हणायचं आहे. आता ही जसंही अपडेट म्हणशाल तर अपडेट होईल आणि बँक डिटेलची विचार आहे. आता इथं बँक डिटेल मध्ये बघा, मी सांगितलेलं होतं की बँक डिटेल मध्ये प्रॉब्लेम येत आहे. बऱ्याच साऱ्या लोक सांगत होते की आम्हाला IFSC code येत नाही, आमच्या बँकेचं नाव येत नाही. तुम्हाला बँकेचं नाव इथं IFSC code टाकून घ्यायचा आहे. IFSC code टाकल्यानंतर तुमच्या बँकेचं नाव आपोआप तिथं सर्च होईल. जसं की तुमच्या एखाद्या बँकेचं जे पण ICICI account असेल तर ICICI जो कोड असेल IFSC code तो टाकून घ्यायचा आहे. कोड टाकल्यानंतर इथं जे सर्च ऑप्शन आहे त्या सर्च ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. जसं सर्च ऑप्शनवर तुम्ही क्लिक करशाल तर तुमचं सर्च ऑप्शन मधून तुमचं जे पण बँकेचं नाव आहे ते तिथं ओपन होऊन येईल आणि त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या बँकेचा अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे, तुमच्या स्वतःचं नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर बँक नेम टाकून घ्यायचं आहे. ब्रँच तुमची कुठली ब्रँच आहे ती टाकून घ्यायची, IFSC code टाकायचा आहे आणि अपडेट म्हणायचं आहे. जसंही तुम्ही अपडेट म्हणशाल ती डिटेल सबमिट होऊन जाईल. आता डॉक्युमेंट हे सर्वात महत्वाचं आहे. आता इथं काय करतात, इथं भरपूर सारे ऑप्शन दिलेले बघा, लिव्हिंग सर्टिफिकेट, बँक पासबुक किंवा cancel cheque, birth certificate, domicile certificate, SSC passing certificate, education certificate. काही लोकांना वाटतंय की हे सगळे अपलोड करायचे, तर हे सगळे अपलोड करायचे नाही. तुम्ही याच्यातला कुठलाही एक डॉक्युमेंट सुद्धा अप्लाय करू शकतात, अपलोड करू शकतात. आता बघा, इथं ऑप्शन आलेले आहे डॉक्युमेंटचं. इथं भरपूर साऱ्या लोकांना प्रॉब्लेम येतात. तर इथं समजा तुम्ही लिव्हिंग सर्टिफिकेट म्हणजे तुमची जर शाळेची TC select केली, त्याच्यानंतर तुम्हाला इथं चॉईस फाईल सिलेक्ट करायचं आहे. जसंही तुम्ही चॉईस फाईल सिलेक्ट करशाल, तुम्हाला ते तुमच्या गॅलरीत घेऊन जाईल. तुमच्या गॅलरीत घेऊन गेल्यानंतर तुमच्या गॅलरीतली फाईल तुम्हाला इथं अपलोड करायची आहे. फाईल कमीत कमी 50 KBच्या आत पाहिजे, जास्ती ठेवू नका, फाईलला कमी करा. 50 KBच्या आत जर ठेवली तुमची फाईल तर तुम्ही इथं चॉईस फाईल केल्यानंतर बरेचसे काय करतात, डायरेक्ट अपडेट करतात. तर तुम्हाला अपडेट करायचं नाही, डायरेक्ट चॉईस फाईल केल्यानंतर इथं ऍड डॉक्युमेंट म्हणायचं आहे त्याला. जसंही तुम्ही म्हणजे ऍड डॉक्युमेंटचा अर्थ दुसरं डॉक्युमेंट ऍड करा असा होतो, पण इथं जे तुम्ही अपलोड केलेलं आहे डॉक्युमेंट, जे तुम्ही अपलोड केलेले डॉक्युमेंट आहे ते इथं ऍड करण्यासाठी इथं ऍड डॉक्युमेंट म्हणायचं आहे. जसंही तुम्ही ते डॉक्युमेंट एक लिव्हिंग सर्टिफिकेट इथं ऍड म्हणशाल, त्याच्यानंतर तुम्ही अपडेट म्हणायचं आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही अपडेट केलं तर तुमचा फॉर्म सबमिट होईल. जर तुम्ही चॉईस फाईल इथं अपलोड करून डायरेक्ट अपडेट म्हणशाल तर तुमची फाईल अपलोड होणार नाही. त्यामुळं डायरेक्ट तुम्ही फाईल अपलोड करू नका. चॉईस फाईल केल्यानंतर ऍड डॉक्युमेंट म्हणायचे, नंतर अपडेट फाईल करायची आहे. ओके, त्याच्यानंतर डिक्लेरेशन बघा, सगळ्यात शेवटचा पॉइंट जे पण तुम्ही इथं दिलेले बघा त्यांनी all the information provide by me on behalf of trust, म्हणजे ही सगळे तुम्ही जेवढी पण डॉक्युमेंट दिलेले आहे ते तुम्ही स्वतःच्या यानं दिलेले आणि सगळे ते बरोबर आहेत अशी त्यांना खात्री आहे. तुमची जी बँक डिटेल आहे ती सुद्धा बरोबर आहे का, एकदा बरोबर असेल वगैरे ते चेक करून घ्या. त्याच्यानंतर ही जी टीक आहे इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं जसं क्लिक करशाल त्याच्यानंतर सबमिट म्हणायचं आहे. तुम्ही जसंही सबमिट म्हणशाल तुमचा फॉर्म सबमिट होऊन जाईल. तुमची सर्व डिटेल बरोबर आहे का चेक करायचं आहे आणि या सबमिट वर क्लिक केल्यानंतर तुमची सर्व डिटेल सबमिट होऊन जाईल आणि तुमचा ही जी प्रोसेस आहे ही प्रोसेस तुमची कंप्लीट होऊन जाईल. तर अशा पद्धतीने तुम्ही स्वतः घर बसल्या जी आपली माय प्रोफाईल होती आधार व्हेरिफिकेशन, ते आधार व्हेरिफिकेशन घर बसल्या करू शकतात. याची जी वर लिंक दिलेली आहे cmykpy mahaswayam.government.in, तर हीची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन सुद्धा तुम्ही करू शकतात. आणि जर तुम्हाला काही अडचणी येत आहे, तुम्हाला जर एखादी अडचण येत आहे याच्या व्यतिरिक्त पण, तर तुम्ही नक्की कमेंट करा. कमेंट केल्यानंतर तुमचा नक्की रिप्लाय भेटेल आणि तुमचा नक्की सोल्युशन करून भेटेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.